सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ, गावाच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ, गावांच्या लोकसंख्येनुसार मानधन, सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन, सरपंचाला दरमहा 10,000पर्यंत मानधन, उपसरपंचाला 4,000 पर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना 3,000 पासून ते 5,000 रुपये इतके मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयापर्यंत मानधन मिळते. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळेल. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000पासून ते 5,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.